PWD विभाग दक्षिण विभाग पुणे यांच्या माध्यमातून या रस्त्याची श्री क्षेत्र देहूगाव ते देहू फाटा या 2.5 किलोमीटर रस्त्याची या ठिकाणी एक 7-8 दिवसापूर्वी त्यांनी दुरुस्ती केली. आम्ही त्यांना ग्रामस्थांच्या वतीने आणि कृती समितीच्या वतीने, तळेगाव महामार्ग कृती समितीच्या वतीने त्यांना विनंती केली होती की हा रस्ता अतिशय वर्दळीचा रस्ता आहे आणि या रस्त्यावरती तुम्ही मुरम आणि खडी टाकून काही उपयोग होणार नाही आहे. या रस्त्यावरती डांबराचा पॅच मारून हा रस्ता चांगला एकदा वाहतुकीसाठी खुला केला पाहिजे, चांगला केला पाहिजे. हे आम्ही त्यांना सांगून सुद्धा त्यांनी वारंवार या ठिकाणी रस्त्यावरती मुरम आणून टाकतात, माती आणून टाकतात, खडी आणून टाकतात आणि 2-3 दिवस पाऊस पडल्यानंतर या रस्त्याची अक्षरशः चाळण या ठिकाणी आपण पाहतोय झालेली आहे आणि 10-10 फुटाचे खड्डे या ठिकाणी पडलेले आहेत. 2-2, 2.5 फुटाचं पाणी या ठिकाणी साचलेलं आहे. अतिशय वाहन चालकांना आणि टू व्हीलर गाडीवाल्यांना या ठिकाणी अतिशय मुश्किलीने या ठिकाणी पाण्यातून जायला लागत आहे. पाणी पाहिलं तर आपण बघा, गाडी 2-2, अर्धा अर्धा फुटाचं खोल पाणी या ठिकाणी साचलेलं आहे. प्रशासनाचा वारंवार निषेध करत असताना दक्षिण विभाग मुख्य प्रवेशद्वार आणि चाकण तळेगाव राष्ट्रीय महामार्ग आणि श्री क्षेत्र देहूगाव या 2.5 किलोमीटर रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग दक्षिण पुणे यांच्या माध्यमातून या रस्त्याची तात्पुरती मलमपट्टी या ठिकाणी 10-12 दिवसापूर्वी झालेली आहे. तळेगाव चाकण महामार्ग कृती समितीच्या वतीने निवेदन देण्यात आलं होतं. दक्षिण विभाग पुणे PWD विभाग त्यांच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी तात्पुरती मलमपट्टी केली, पण आम्ही त्यांना त्या ठिकाणी सांगितलं होतं की हा रस्ता अतिशय वर्दळीचा आहे. MIDCची वाहतूक या ठिकाणी 90% वाहतूक MIDCची आहे. त्यासाठी या रस्त्याला तुम्ही डांबरीकरण करून चांगले खड्डे डांबराने सिमेंट कॉन्क्रीटने भरून घ्यावेत अशी आम्ही त्यांना विनंती केली होती. आमच्या विनंतीचा मान राखून त्यांनी सांगितलं आम्हाला की हे रस्ते आम्ही चांगलं करतो, पाऊस उघडल्यानंतर डांबरीकरण करून घेतो. पण अक्षरशः या ठिकाणी PWD विभागाने या रस्त्याची अक्षरशः दुरावस्था झालेली आहे. मुरुमाचा मातीचा मुरम आणून या ठिकाणी टाकलेला आहे. त्याचप्रमाणे रस्त्यावरती खडी कोरडी आणून टाकल्यामुळं 2 ते 3 दिवस झाले या ठिकाणी पाऊस पडतोय. पाऊस पडल्यानंतर खडी आणि मुरम या ठिकाणी निघून वर आलेला आहे. पूर्ण रस्ता पहिला होता तसाच या ठिकाणी झालेला आहे. 10-10 फुटाचे खड्डे आहेत. टू व्हीलर गाडी चालवताना या ठिकाणी पुरुषमध्ये या टू व्हीलर गाड्यांचा अपघात होत आहे. तरी आम्ही या ठिकाणी प्रशासनाचा जाहीर निषेध करतो. येणाऱ्या काळामध्ये आपण या रस्त्याची चांगल्या प्रकारे दुरुस्ती करावी, जेणेकरून मुरम किंवा खडी निस्ती टाकून उपयोग नाहीये. या रस्त्याला डांबराचा पॅच मारला पाहिजे आणि दोन्ही साईडनी पाण्याची जी चारी जायची चारी असती ती चारी आपण काढतो म्हणले होते, ती चारी या ठिकाणी काढलेली नाहीये. म्हणून साईडचं पाणी आणि रस्त्याचं पाणी रस्त्यावरतीच थांबत आहे. म्हणून या रस्त्याची आज अक्षरशः पाणी साचून चाळण झालेली आहे. 2-2, 3-3 किलोमीटरच्या ह्या खड्ड्यांमुळे ट्रॅफिक जाम झालेला आहे.